श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामीच्या आशीर्वादाने आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये 2025मध्ये दिवाळीबद्दल मी माहिती देणार आहे. दिवाळीमध्ये जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीची पावले आपण स्थापित करत असतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो, रांगोळी काढतो. रांगोळीच्या बरोबरच आपण घरामध्ये माता लक्ष्मीचे ठसे जे आहेत पावलांचे ते सुद्धा ठसे आपण आपल्या घरामध्ये काढतो. पण तुम्हाला माहीत आहे का, शास्त्रशुद्ध पद्धतीनं जेव्हा माता लक्ष्मीचे ठसे जे आहेत आपण घरामध्ये पावलं आहेत माता लक्ष्मीचे ते काढतो, पण त्याची योग्य दिशा कोणती असते, योग्य दिशेनं कसे काढायचे असतात. माता लक्ष्मीचे पावलं आपण मार्केटमधून जेव्हा विकत आणतो ते शास्त्रशुद्ध पद्धतीनं ते स्थापित कसे करायचे, कुठे करायचे ही सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीचे पावलं मार्केटमधून विकत आणून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या पावलांची पूजा करता का? लक्ष्मीपूजनच्या दिवशी जी लोकं, जी महिला लक्ष्मी माताच्या पावलांची पूजा करतात, ठसे उमटतात, त्यांच्याबद्दल मी सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करायला प्लीज 1 सेकंड लागतो, एका सेकंदामुळे खूप उत्साह येतो व्हिडिओ बनवण्याचा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, लक्ष्मीपूजन जे आहे ते घराघरामध्ये आपण साजरा करतो. आता 2025मध्ये जे लक्ष्मीपूजन आहे ते 21 म्हणजे 18 तारखेला धनत्रयोदशी आहे आणि 17 तारखेला रमा एकादशी आहे. रमा एकादशीच्या दिवशी आपण गाईची पूजा करून दिवाळीची सुरुवात करणार आहोत. 17 तारखेपासूनच आपण हा पहिला दिवस धरूया, कारण या दिवसापासूनच म्हणजे आकाश कंदील आपण जेव्हा जे कंदील आपण आपल्या दारामध्ये हे करतो तर रमा एकादशीचा हा शुभ दिवस असतो. या दिवशी आकाश कंदील आपल्याला लावायचा असतो आणि पहिला दिवस दिवाळीचा गाईची पूजा करून एकादशीचं श्रीहरी विष्णूचं एकादशीचं व्रत करून गाईची पूजा करून दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला 18 तारखेला शनिवार येतो 2025मध्ये, 18 ऑक्टोबर 2025 धनत्रयोदशीचा हा दिवस आपण साजरा करणार आहेत. 19 तारखेला काहीच नाही आणि 20 तारखेला लक्ष्मीपूजन आपण साजरा करणार आहेत. 21 तारखेला लक्ष्मी कुबेर आणि श्री गणेशाची पूजा करणार आहेत आणि 22 तारखेला काहीच नाही आणि 23 तारखेला आपण भाऊबीज साजरी करणार आहेत. हा दिवाळीचा कालावधी आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, वाराप्रमाणे तारखेप्रमाणे कोणत्या दिवशी काय करायचं तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर हे दिवाळीचे 5 ते 7 दिवस आहे. तर हा 2025मधले ह्या दिवसांची माहिती दिलेली आहे. आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण जेव्हा लक्ष्मीची पूजा करतो, प्रत्येकाला असं वाटतं की माता लक्ष्मीचं माझ्या घरामध्ये आगमन व्हावं, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचे पावलं फिरावे. लक्ष्मी माता जेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होतं तेव्हा आपल्याला माहिती नाही पडत, पण जेव्हा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येते तेव्हा लक्ष्मी माता एकटी कधीच येत नाही. लक्ष्मी माताच्या बरोबर कोण येतं? माता लक्ष्मीच्या बरोबर सुख समृद्धी येते. माता लक्ष्मीच्या बरोबर भरभराटी येते, माता लक्ष्मीच्या बरोबर धन संपत्ती येते. आणि जेव्हा ती येईल ह्या एवढेच तिच्यासोबत साथीला असतात, तेव्हा माता लक्ष्मी एकटी कधीच येत नाही. माता लक्ष्मी घरामध्ये आल्यानंतर तिचं स्थान कोणतं आहे? जे आपल्या घरामध्ये देवघर आहे त्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचं स्थान म्हणजे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असो, फोटो असो, माता लक्ष्मीची मूर्ती असो, आपल्या देवघरामध्ये तिची स्थापना केलेली असते. आपण तिची रोज षोडशोपचार किंवा वारानुसार तिची आपण पूजा करत असाल, पण माता लक्ष्मी देवघरामध्ये जेव्हा ती आहे तिची कृपा आशीर्वाद आपल्या परिवारावर, आपल्यावर असो, आपल्या मनामध्ये एक हे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. तसं व्हावं असे वाटत असेल तर माता लक्ष्मीची पावलं आहे तर दिवाळीच्या दिवशी अशा प्रकारे पावलांची पूजा तुम्ही करायची आहे आणि अशा प्रकारेच पावलं आपल्याला या दिशेनं काढायची आहेत. जेव्हा लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण दिवाळीला आपण रांगोळी काढतो छान छान, आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी सायंकाळी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आपण माता लक्ष्मीची पावलंसुद्धा काढतो. आता ती कोणत्या रंगाने काढावी? माता लक्ष्मीची पावलं जेव्हा आपण काढतो ती लाल रंगाची असावी, पिवळ्या रंगाची असावी, हिरव्या रंगाची असावी, रंगीबेरंगी पावलं काढू शकतात, फक्त याच्यामध्ये काळा रंग वापरू नये. दिवाळीच्या दिवशी रांगोळीमध्ये सुद्धा काळा रंग वापरू नये. आता काही ठिकाणी काळा रंग शुभ मानला जातो, काही ठिकाणी अशुभ मानला जातो, काही ठिकाणी नॉर्मल मानला जातो. आपापली जे विचार करण्याची जे हे आहे ते वेगळी, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी आहे. शक्यतो पावलांसाठी आपण नाही वापरावं आणि कोणी वापरतसुद्धा नाही. माता लक्ष्मीचे पावलं काढताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे? माता लक्ष्मीचे पावलं काढताना सर्वप्रथम आजसुद्धा बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेलं आहे की माता लक्ष्मीचे जे पावलं आहे ते उंबरठ्यावर आपण स्थापित करत असतो. खूप ठिकाणी उंबरठ्यावर पावलं स्थापित केलेले पाहिलेले आहेत, पण ते शक्यतो चुकीचं आहे. जर आता माता लक्ष्मीचे पावलं आपण उंबरठ्यावर केलं तर लहान बाळापासून तर मोठ्यापर्यंत चुकून माता लक्ष्मीच्या पावलांवर आपला चुकून पाय पडला तर तो माता लक्ष्मीचा एक प्रकारे अपमान आहे असं शास्त्र सांगत असतं. माता लक्ष्मीच्या पावलावर आपला चुकून पाऊल पडला, आपलं लक्ष नाही किंवा आपण वेगळ्याच धुंदीमध्ये असतो, तर ते माता लक्ष्मीचा अपमान होऊ नये म्हणून योग्य ठिकाणी माता लक्ष्मीच्या पावलांची काळजी ही घ्यायला पाहिजे. तर माता लक्ष्मीचे पावलं उंबरठ्यावर तुम्ही जर स्थापित करत असाल तर अशा ठिकाणी करा की तिथं कुणाचाही पाऊल, कुणाचाही पाय टच नाही झाला पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजेत. कारण आज घराघरामध्ये चौकटीवर माता लक्ष्मीचे पावलं असतात. शक्यतो जेव्हा आपण उंबरठा ओलांडतो तेव्हा उंबरठ्यावर चौकटीवर पाऊल कधीही देऊ नये. आज पण लोक बरेच जण वेगळ्या धुंदीमध्ये असतात, घरामध्ये जाताना आणि येताना चौकटीचा भाग फक्त एवढाच असतो. पण तुम्ही नीट लक्ष द्या, आपल्या मुलांपासून, आपल्या नवऱ्यापासून, आपल्या घरातले जे मोठे लोक आहेत त्यांच्यापासून चौकटीवर पाय जाताना नेताना कोण कोण देतं. आज पण बरेच लोक आहेत की वेगळ्या विचारामध्ये असतात आणि चौकटीवर पाय देऊन बाहेर पडतात आणि चौकटीवर पाय देऊन घरामध्ये येतात. हे खूप अशुभ मानलं जातं.
चौकटीवर कधीही पाय देऊ नये. मंदिरामध्ये सुद्धा जाताना आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा आपण पहिल्या पायरीचं दर्शन घेतो आणि काही काही लोक प्रत्येक पायरीचं दर्शन घेऊन चौकटीचं दर्शन घेऊन मग मंदिरामध्ये पाऊला म्हणजे पहिलं आपण पाऊल टाकत असतो. म्हणून चौकटीवर पाऊल लक्ष्मी मातेचे आहे तर आपण चौकटीला सुद्धा पाय लावतो, त्या माता लक्ष्मीचा अपमान आहे. त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी टिकत नाही, त्या घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही, त्या घरामध्ये आलेला पैसा कधीही थांबत नाही, धनसंपत्तीमध्ये कधीही बरकत राहत नाही. म्हणून ही चूक करू नका. तर माता लक्ष्मीची पावलं तुम्ही उंबरठ्यावर करत असाल तर अशा ठिकाणी करा, स्थापित करा माता लक्ष्मीचे पावलं की तिथं कुणाचाही पाय नाही लागला पाहिजे. एक दुसरी गोष्ट, जेव्हा मार्केटमधून तुम्ही पाऊल आणत असाल तेव्हा पाऊल आणल्यानंतर आणले तसेच बाहेर न चिटकवता त्याला हजार जणांचे हात लागलेले असतात. ती पावलं छान स्वच्छ पाण्याने गंगाजलाने धुवून परत स्वच्छ पाण्याने धुवून त्याची षोडशोपचार पूजा करून त्या पावलाला मनोभावे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करावी, माता लक्ष्मीचे पाऊल आपोआप आपल्या घरामध्ये तिचं म्हणजे आपोआप आपल्या घराकडे चालत यावे अशी प्रार्थना करून षोडशोपचार पूजा, धूप दीप म्हणजे तुपाचा दिवा, धूप ओवाळून फुलं वाहून पिवळी रंगाची लाल रंगाची फुलं वाहून अशा ठिकाणी स्थापित करा, प्रार्थना करा आणि त्याची पूजा करून माता लक्ष्मीला प्रार्थना करून मग ती स्थापना झालेली आहे. मार्केटमधून पावलं आणली की लगेच चौकटीला आपण चिटकून ठेवली ते त्याचं काहीही फळ मिळत नाही. फक्त आपण पैसे आपले गेलेले त्या माणसाकडे गेले बस, त्याचा काहीच फायदा नाही. आणि दिसायला असं वाटतं की आपण पावले चिटकवली बस समाधान वाटते, पण काही त्याचा अर्थ नाही, त्याचा काही फळ मिळत नाही. पावलं आणल्यानंतर त्याची व्यवस्थित जर पावलं धुण्याच्या याच्यामध्ये नसेल तर तुम्ही स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्या, त्याची पूजा करा आणि मग स्थापित करा. योग्य दिशेला आपण ते पावलं स्थापित करावे. योग्य दिशा कोणती? जेव्हा रांगोळीचे पावलं किंवा हळदी कुंकाचे ठसे तुम्ही माता राणीचे पावलं तुम्ही काढत असाल ते पावलांची दिशा जी आहे तर माता राणीच्या पावलांची दिशा आपलं जिथं देवघर आहे त्या देवघराच्या दिशेला त्या पावलांचे म्हणजे ठसे उमटले पाहिजेत. उगाच आपलं देवघर आहे या दिशेला आणि आपण पावलं काढतो त्या दिशेला, आपला दरवाजाच आहे त्या दिशेला म्हणून असं नाही. ज्या दिशेला तुमचं देवघर आहे त्या दिशेला, आता माता लक्ष्मीचं स्थान जे आहे तर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये असतो. माता लक्ष्मीच्या मूर्ती जी असो, माता लक्ष्मीचा फोटो असो, श्रीयंत्र असो, आपल्या देवघरामध्येच माता लक्ष्मीचं स्थान आहे. आपण आपल्या घरामध्ये बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये माता लक्ष्मीचं स्थान आपण देतो का त्यांना? नाही. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचं स्थान आहे म्हणून योग्य दिशा तिची माता लक्ष्मी आपल्या देवघरामध्ये स्थापित राहावी, स्थिर राहावी, आपल्या परिवारावर कृपा आशीर्वाद कायमस्वरूप तिचा राहावा म्हणून योग्य दिशा आहे तर मंदिराच्या दिशेनं ते पावलं चालत आलेली माता लक्ष्मी आपल्या मंदिरापर्यंत तिथं जिथं तिचं त्या मंदिरामध्ये तिचं तुम्ही आसन केलेलं आहे त्या आसनपर्यंत तिची पावलं काढत जायची आहे. हळदी कुंकाने काढू शकता, रंगाने सुद्धा काढू शकता, ही योग्य दिशा आहे.
पावलं तुम्हाला स्थापित करायची असेल तर त्याची षोडशोपचार पूजा करून माता लक्ष्मीचं आव्हान करायचं, पूजा करायची, तुझं आमच्या घरामध्ये स्वागत आहे असं म्हणून मग तुम्ही मेन ठिकाणी ती पावलं हे करायची. माता लक्ष्मीची पावलं काढताना नेहमी माता लक्ष्मीच्या पावलांच्या बाजूला स्वास्तिक अवश्य काढावी. स्वास्तिक काढणं म्हणजे हे गणेशाचं जे हे शुभ संकेत जे आहेत हे शुभ्रता पसरवतात, नकारात्मकता नष्ट करतात.